अक्षय तृतीया 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. त्यामुळे या शुभ मुहूर्तावर लक्ष्मी मातेची, विष्णू भगवानांची विशेष अशी पूजा तर झालीच पाहिजे. कारण याच दिवशी श्रीहरी विष्णूने परशुरामाच्या रूपाने या पृथ्वी तलावर अवतार घेतला होता. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मी मातेची पूजा सेवा केल्याने घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर येत असतं. तसेच श्रीहरी विष्णूंची सेवा केल्याने माता लक्ष्मी ही फार लवकर प्रसन्न होते, कारण श्रीहरी विष्णू हे माता लक्ष्मीचे पती आहेत. तर आमच्या घरी अशा प्रकारे अक्षय तृतीयेची पुजा मांडणी केली आहे. सर्वप्रथम गणेश पूजन करून घेतलं. त्यानंतर कलशाची स्थापना या दिवशी फार महत्त्वाची असते. त्यानंतर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा, अभिषेक आणि सेवाही करून घेतले आहेत. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेचा प्रकट दिन असल्याने अन्नपूर्णा मातेचीही पूजा केली आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचा आणि सर्व देवतांना फळांचा राजा असणारा आंबा याचा नैवेद्य अर्पण केला आहे. त्याचबरोबर आमच्याकडे आज आमरस, पुरी, बटाट्याची भाजी, वरण भात, मेथीची भाजी, भजी, कुरडई, पापड असा पूर्ण नैवेद्य बनवला आहे आणि हाही नैवेद्य भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना अर्पण केला आहे. श्री स्वामी समर्थ.